विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होत असून याकरिता प्रशासनातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणूक ड्युटीसाठी नियुक्ती ठिकाणी जात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या गाडीला अपघात झाल्याची घटना घडली. यात 3 कर्मचारी जखमी झाले आहेत. राज्यात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मतदान केंद्र वाटप करण्यात आले असून त्या ठिकाणी कर्मचारी आज साहित्य घेऊन रवाना होत आहेत. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथून रावेर येथे मतदान केंद्रावर ड्युटीवर जात असताना मतदार ड्युटीवर नियुक्त अधिकाऱ्यांच्या गाडीचा अपघात झाला असून यात एक जण गंभीर तर एक अधिकारी जखमी झाले आहे. यावल तालुक्यातील किनगावजवळ गाडीला अपघात झाला असून रावेर विधानसभा मतदारसंघातील नियुक्त असलेल्या शिक्षण विस्तार अधिकारी मीनाक्षी रामदास सुलताने, प्राथमिक शिक्षिका ज्योती गोपीचंद भादले, लतिफा परवीन चांद खान यांच्या खासगी गाडीला अपघात झाला आहे. पुढील उपचाराकरिता सदर महिलांना चोपडा येथे हलवण्यात आलं.